नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आज डायघर गावचे शेतकरी आहेत. खरं म्हणजे ही जी जमीन आहे ही गोठेघर हद्दीमध्ये आहे. गोठेघर हे डायघर मधलाच एक भाग आहे असं समजा. आणि या ठिकाणची ही जमीन आपण पाहिलेली आहे. हे जमिनीच्या बाबतीत त्यांचा वाद आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 1986 साली त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे आणि आता मात्र त्या जमिनीवर त्यांचाच ताबा कब्जा आहे. या ठिकाणी त्यांचं साहित्य, मंडपाचं साहित्य, गोडाऊन या ठिकाणी दिसतंय. त्यांचा गोठा देखील होता, परंतु त्याची नासधूस केलेली आहे. मंडपाचं साहित्याची देखील नासधूस केलेली आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केलेली आहे. शिवाय ही जमीन त्यांच्या ताब्या कब्जात आहे, त्यांच्या वहिवाटीत आहे, या संदर्भात देखील दावा देखील त्यांनी दाखल केलेला आहे. परंतु आता मात्र ही जमीन ज्यांनी त्यांना पूर्वी विक्री केली होती त्यांनी ही जमीन आता दुसऱ्याला विक्री केलेली आहे. परंतु असं असलं तरी त्या शेतकऱ्याचे जे वारस आहेत ते मात्र त्या शेतकऱ्यांसोबत आहेत ज्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे. काय प्रकार आहे हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे. काय नाव आपलं?
विश्वनाथ शंकर पाटील.
बरं, ही जी जमीन आहे ही सर्वे नंबर नक्की कुठला आहे ते अगोदर मला सांगा.
हे 121चा गोठेघर मधला सर्वे नंबर आहे. 121चा 26 सर्वे नंबर.
121चा 26 हा सर्वे नंबर आहे. तुम्ही तुमच्या वडिलांनी विकत घेतला होता?
वडिलांनी विकत घेतलेला 1986 साली.
किती साली? कुणाकडनं?
धर्मा लिकऱ्या पाटील यांच्याकडनं घेतला होता.
ओके, किती जमीन होती ती साधारण?
ते साधारण काहीतरी ते 22 गुंठे जमीन होती.
ओके, मग काय झालं आता?
तर आता ते काही गोष्ट कारणास्तव ही 11 गुंठे आहे.
मग ही जमीन किती आहे? 22 गुंठे की किती? ओके, मग तुम्ही म्हणता की 22 गुंठ जमीन घेतली होती विकत.
22 गुंठे जमीन म्हणजे ती दुसरी ते डायघरमध्ये आणि गोठेघरमध्ये असे ते दोन प्लॉट आहेत.
ओके.
त्याच्यातला एक प्लॉट आमच्या नावावर झालाय आणि एक प्लॉट नाही झाला, कारण ते सरहद्दीवर असल्यामुळे काही कारणास्तव ते चुकून राहिलं असेल सर्वे नंबर टाकायचा.
ओके, परंतु ही सगळी जागा 22च्या 22 गुंठ जागा तुमच्या ताब्या कब्जात वहिवाटीत आहे?
आमच्याच वहिवाटीत आहे आणि जवळजवळ 40 वर्षे मला स्वतःला झाली, तेव्हापासून मी स्वतः इथे लहानपणापासून मी इथेच आहे आणि 20 वर्ष झाली इथे मी झाडांची लागवड केलेली आहे. माझा गुरांचा गोठा, माझा मंडपचा सामान वगैरे सर्व इथेच आहे.
ओके, पण ते फेरफार आपण पाहिला होता की 3000 रुपये काहीतरी दिल्याचा तो फेरफार आहे. तो दाखवू शकाल का एक मिनिट? हा, ओके. बरं, ही जागा आहे. त्यांचं म्हणणं आहे की बघा, तर दिनांक 21/4/91, बरोबर ना, खरेदीने बाजूस दाखल केलेली सर्वे नंबरची जमीन शंकर शिवा पाटील यांनी धर्मा लिकऱ्या पाटील, मंगळ्या हरी पाटील, पार्वतीबाई लिकऱ्या पाटील, भागीबाई लिकऱ्या पाटील यांच्यापासून रक्कम रुपये 3000, बरोबर ना, मात्र यांची दिनांक 9/6/86 रोजी कायम खरेदी केलेली असे नोंद दस्तावेजी अस्सल नकलेवरून केलेली आहे. म्हणजे नक्कल पाहून केली होती, परंतु तिथे क्षेत्र मात्र त्या ठिकाणी दिसत नाही. ते दोन फेरफार झालेले सर्वे नंबर वगैरे तिथे टाकलेले आहेत, तर तो वेगळा विषय. यांचं असं म्हणणं आहे की बाबा 22 गुंठ जमीन होती आणि त्यातनं 11 गुंठ्यावर मात्र त्यांचा नाव लागलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. मग आता नेमका काय झालं मला सांगा.
तर आता त्या जी जमीन आहे त्यांनी आता दुसऱ्याला विकली आहे.
ओके.
पण त्याच्या पोझिशनसाठी त्यांनी अर्ज केला होता. पण मी त्यांना सांगितले का ही आमच्या वडिलांनी तुमच्याकडनं विकत घेतलेली आहे ना, जरी तुम्हाला पोझिशन पाहिजे असेल तर काय असेल ते आपण समझोता करून तिचा व्यवहार करून टाकू. पण त्याही काही ऐकलं नाही. त्याच्यानंतर मी कोर्टात गुन्हा पण दाखल केला, पोलीस स्टेशनला NC पण दिली त्यांच्या विरोधात. तरी पण सुद्धा त्याही काही गुंड वगैरे आणून इथे आमच्या गणपती विसर्जनच्याच दिवशी नासधूस केलेली आहे.
नासधूस केली. पण आता ही सगळी नासधूस केलेली आहे, या संदर्भात देखील तुम्ही तक्रार केलेली आहे?
याच्या विरोधात पण पोलीस स्टेशनला मी गुन्हा दाखल केले आहे. शिवाय त्याचे फोटोज वगैरे काढून पण मी त्यांना दिलेले आहेत.
दाखवता काय पोलीस स्टेशनला काय दाखवले ते जरा दाखवा. त्याची NC आहे काय FIR आहे?
NC आहे ती.
तर इथे ही सगळी जी नासधूस केलेली आहे त्या संदर्भात त्यांनी डायघर पोलीस स्टेशन या ठिकाणी ही तक्रार दाखल केली आहे. त्या संदर्भात NC आहे. तर त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे थोडक्यात हकीकत ही तक्रारदार व विरोधक हे एकमेकांच्या नातेवाईक असून वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. तक्रारदार व विरोधक यांच्या जागेवरून वाद आहे. तक्रारदार यांचा गोठेघर या ठिकाणी गुरांचा गोठा आहे. त्यामुळे वेळी व जागी यातील विरोधक यांनी त्यांच्याच पूर्वीपासून जागेचा वादाचा राग मनात धरून तक्रारदार यांचे गुरांचा गोठा पाडून सामान अस्ताव्यस्त करून नुकसान केलेले म्हणून तक्रार आहे. त्याच्यामध्ये हे सगळं माहिती दिलेली आहे. मी फक्त माहिती सांगितली, बाकी सर्वे नंबर वगैरे तुम्ही तिथे लिहिलेलंच असेल. तर बघा इथे तुम्ही NC त्यांनी घेतली या सगळ्या, तुम्ही FIR का नाही केली?
FIR करायला त्यांना सांगितले होते, पण ते बोलले का आता इथे सध्या स्टॉप कोणीच नाही आहे, सर्व अतिक्रममध्ये तिकडे बंदोबस्ताला आहेत, सध्या तुम्ही NC नोंदवून घ्या, मग 2 दिवसांनी तुम्हाला आम्ही बोलवतो.
स्टॉप नाही. ओके. तर तुम्ही आता कोर्टात सुद्धा या बाबतीत दावा दाखल केला की ही जमीन तुमच्या नावावर होईल.
हा हा, याच्यासाठी मी कोर्टात पण गुन्हा दाखल केला आहे. तशी त्यांना मी पोलिसांना पण त्याच्याबद्दलचा ते लेटर दिलेले आहे आणि तरी पण सुद्धा त्यांनी अशी कारवाई आमच्या इथे नासधूस केलेली आहे.
ओके ओके ओके. पण ही साधारण किती नासधूस झालेली आहे, काय काय साहित्य होतं तुमचं
साधारण माझा इथे नाही बोलला तरी 15 ते 20 लाखाचं नुकसान झालेलं आहे. कारण एक एक झुंबर माझे 10-10 हजाराचे एक एक झुंबर आहेत. आणि पूर्ण JCB फिरवले, तुम्ही इतर बघू शकता, सर्व इथे दाखवलेलंच आहे मी.
त्याच्यावर काय डायरेक्ट JCB फिरवलं?
त्याच्यात माझे फॅन आहेत वगैरे, घरासाठी मी सामान आणलेलं आहे, दरवाजे वगैरे माझ्या ते पण सुद्धा इथेच आहेत. खुर्च्या माझा इथे मंडपचं साहित्य सुद्धा आहे आणि घरगुती सामान सुद्धा मी इथेच ठेवलेलं आहे.
तुमचं काय मंडपाचं साहित्य आहे का इथे? ओके.
घराचं काम चालू असल्या कारणाने घरी नाही ठेवता मी इथे ठेवलेले आहे आणि त्याचा सुद्धा नासधूस त्या लोकांनी केलेली आहे, खुर्च्यांची तोडफोड केलेली आहे.
बरं, ही जमीन कोणाकडनं विकत घेतली होती तुमच्या वडिलांनी?
ही जमीन माझ्या वडिलांनी धर्मालिकरा पाटील यांच्याकडनं विकत घेतली होती.
आणि आता तुमच्या नावी नाही ती जमीन, तुमचा ताबा कब्जा आहे, वहिवाट आहे, तुमचं साहित्य आहे आणि तुम्ही कोर्टात दावा दाखल केलेला आहे.
आता ते हो बरोबर.
परंतु मग आता ही धर्मालिकरा पाटील यांनी कधी दुसऱ्याला विकली?
त्यांनी 2023ला ते दिगंबर पाटील कोण आहेत त्यांना विकली होती. त्याच्यानंतर त्यांनी गावातल्या एका व्यक्तीला विकले, त्याचा त्याच्यात नावच नाही. आणि त्यांनी परस्पर असे ते विकत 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 गेले, कारण पोझिशन भेटत नाही म्हणून ते लोक जागा सोडून सोडून ते असे दुसऱ्याच विकत गेलेले आहेत.
विकत गेले. पण आता <clears throat> प्रत्यक्षात या जागेवर ज्यांनी विकत घेतली ते कधी झाले नाही?
ते आलेच नाही आणि त्यांचा आपला आम्हीच आहेत आणि ते कधी आपल्याला विचारायला पण नाही आले.
तुम्हीच आहात इथे. ओके. आता ज्यांच्याकडनं जमीन तुमच्या वडिलांनी विकत घेतली होती त्यांचे वारस इथे कोण आहे सांगा?
त्यांच्या इथे त्यांचे घरवाले आहे, त्यांची मुलगी आहे, त्यांचा मुलगा आहे.
ओके.
त्यांच्या दोन अजून तीन मुली आहेत इथे.
बरं, या पुढे या जरा, पुढे या, पुढे या. तुमचं नाव काय?
माझा प्रमिला वासुदेव म्हात्रे.
आता पूर्वीचं नाव तुमच्या लग्नाच्या अगोदरचं?
प्रमिला धर्मा पाटील.
तुझं नाव काय?
अजित धर्मा पाटील.
ओके. तुझं वय काय?
18.
कितवीला आहेस आता?
आता 12वी.
तुमचं नाव काय?
सुमित्रा धर्मा पाटील.
तुमचं नाव?
सायली धर्मा पाटील.
तुमचं नाव काय?
शर्मिला धर्मा पाटील.
ओके. तुमचं लग्न झालंय? ओके. आता ही सगळी यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या वडिलांकडनं यांच्या वडिलांनी जमीन विकत घेतली होती, ही तुम्हाला गोष्ट मान्य आहे का?
मान्य आहे आम्हाला.
हा.
आम्हाला मान्य आहे.
सगळ्यांना मान्य आहे ना?
हा, मान्य आहे.
मान्य आहे.
मान्य आहे.
ओके, मग आता या बाबतीत तुमचा काय व्यवहार झालेला आहे का त्यांच्याशी?
आम्ही त्यांच्या सोबत आहोत. हा, आम्ही त्यांच्या सोबतच आहोत आणि आम्हाला आमच्या वडिलांनी काहीच दिलेलं नाही, माझ्या भावांना नाही, आम्हाला काहीच दिलेलं नाही. आम्हाला फसवणूक केली आमची वडिलांनी.
ओके. बरं, आता वडिलांच्या नावावर जागा होती एक, त्यांचं किती नाव होते त्या उतारात?
एकट्याच.
126, बरोबर ना? किती?
एकच नाव होतं त्यांचं, 126, 128.
ओके. त्यांच्यावर वडिलांचा एकट्याचाच नाव होता.
एकट्याचंच नाव होतं.
मग त्या वडिलांचा एकट्याचा नाव होता. वडिलांनी जेव्हा व्यवहार केला असेल 2023 ला, त्यावेळी तुमच्याकडनं काही लिहून घेतलं का किंवा तुम्हाला?
काहीच नाही. आम्हाला समजलं कधी विकली, काय केलं, आम्हाला काहीच माहिती नाही.
तुमची नावं नव्हती त्याच्यावर?
नाही, आमची
तर मी काय म्हणतो, ही जमीन जी आहे ही वडिलांनी विकत घेतलेली होती की त्यांना त्यांच्या वडिलांकडनं मिळालेली, म्हणजे वडिलोपार्जित होती?
वडील पाहिजे होती.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ही जी जमीन आहे ही पूर्वी तुमच्या वडिलांच्या वडिलांच्या नावावर होती, त्याच्यानंतर त्यांच्या म्हणजे तुमच्या पंजोबांच्या नावावर होती, अशी ती वारसानं मिळत गेलेली जमीन आहे. वडिलांची स्वतः विकत घेतलेली प्रॉपर्टी आहे का?
नाही, नाही, प्रॉपर्टी.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ही वडिलोपार्जित जमीन होती आणि वडिलोपार्जित जमीन असल्या कारणाने जरी तिथे वडिलांचं नाव असेल तरी देखील ते त्यांचे कायदेशीर वारस आहेत वडिलांचे आणि ते सगळं सज्ञान आहेत, त्याच्यामुळे ओके.
वडील घरी पण येत नाहीत. जेव्हापासून जागा विकली तेव्हापासून घरी पण येत नाही, त्या मुलीच्याच घरी राहतो.
एका मुलीला त्यांनी दिलेले तिचं नाव होतं का?
दिलेलं आहे तिच्याकडे. हा?
तिचं नाव
तिचं नाव नसताना सुद्धा तिच्याकडे आहे. त्यांनीच सर्व ते जावईचेच त्यांच्याच कडे असतात.
ओके. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की वडिलोपार्जित जागा होती, जर एका बहिणीला म्हणजे एका त्यांच्या मुलीला ते देतात, मग आमचा का दिला नाही? कारण वडिलोपार्जित जागा असल्याला
अजून एक लग्न झाले बहिणीचा, तिचा छोटा मुल आहे म्हणून आली नाही.
तिला पण नाही का दिलं?
तिला पण काहीच नाही दिलं. तिच्या लग्नातच ते पळून गेले, त्यांनी त्यांच्या जाग सर्व ताब्यात घेतला.
ओके.
मग आता इथे प्रकरण असं दिसतंय की ही जी जागा आहे 1986ला यांच्या वडिलांनी विकत घेतली होती, परंतु एका जागेवर त्यांच्या वडिलांचं संपूर्ण नाव आलं. हद्दीचा वाद असल्या कारणाने दुसऱ्या जमिनीवर त्यांचं काय नाव सातबाऱ्यावर तिथे नाही, म्हणजे खरेदीचा पूर्ण झाल्याचं दिसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु असं असलं तरी यांच्या ज्या वडिलांच्या नावावरती जमीन कायमस्वरूपी राहिली, परंतु आता त्यांनी 2023 रोजी जेव्हा ती जमीन विकली तेव्हा ह्या कायदेशीर वारस असताना देखील, म्हणजे त्यांचं आता तुमचं तर वय पूर्ण झालं होतं, चला 2023 ला म्हणजे 2 वर्षापूर्वी तू समजा सज्ञान नव्हता तरी देखील तुझा तिथे नाव असायला पाहिजे होतं, बरोबर ना? पण यांना तिथे काही मिळालं नाही आणि आता यांचं असं म्हणणं आहे की आम्ही
अजून एक मोठा भाऊ आहे माझा, पण तो बाहेर गेले.
तो पण तुमच्यासोबत आहे?
हा, तो पण सोबत आहे. तो जरा बाहेर गेले ना म्हणून, नाही तर तो पण इथे असतात.
अशा किती प्रॉपर्टी अजून वडिलांची तिथे नाव नाही?
वडिलांनी आमचं काही आम्हाला दाखवलंच नाही जास्त.
बरोबर का? या सगळ्या गोष्टी आता
ते सर्व काही तिला तिला त्या जावयालाच सांगतात, आम्हाला मुलाला काहीच सांगत नाही, मोठ्या मुलाला. आणि आम्हाला सर्व जे आहे ते देसाईचा सुमित माधू पाटील आहे ना, त्यालाच सर्व सांगतात. कागदपत्र वगैरे सर्व त्यांच्या ताब्यात.
ओके, बरं, यांचे हे आरोप आहेत. आता ही सगळी एक सुज्ञ प्रेक्षक म्हणून तुम्ही ही गोष्ट ऐकलेली आहे किंवा ही सगळी माहिती ऐकलेली आहे. इथे जागेचा वाद दिसतो, एकानं दुसऱ्याकडनं जागा खरेदी केलेली आहे परंतु ती त्याच्या नावावर नाही आणि त्यांच्या वहिवाटीत आहे, ताबे कब्जात आहेत. या संदर्भात आता त्यांचा तिथे वहिवाट दिसतं की बाबा एवढ्या पद्धतीने त्यांचं सगळं साहित्य वगैरे दिसत होतं, परंतु आता ती जागा म्हणजे धर्मा लिकऱ्या पाटील यांनी विकली असं यांचं म्हणणं आहे. आणि आता ज्यांना विकली ते एकदा इथे आलेले नाही, परंतु यांच्याच ताब्यात जागा आहे. आता ह्या जागेची नासधूस झालेली आहे म्हणजे पोझिशन घेण्यासाठी, आणि या बाबतीत त्यांनी तक्रार देखील दाखल केलेली आहे. असं असलं तरी जे जागेच्या आता सातबाऱ्यावर ज्यांचं नाव आहे त्यांचे वारस मात्र ज्यांनी जागा खरेदी केली होती म्हणजे त्यांच्या सोबत आहेत. हे सगळं प्रकरण तुम्ही पाहिलेलं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं, पोलिसांची भूमिका काय असली पाहिजे आणि कायद्यानं यांचा किती अधिकार आहे, या सगळ्याविषयी तुमची काय माहिती आहे याची तुम्ही निश्चितच कमेंट करा. बरं, तुम्हाला आता तुमचं काय म्हणणं काय नेमकं?
माझं असं म्हणणं आहे का जरी त्यांची जी मुलं आहेत ते माझ्या सोबत आहेत आणि त्यांच्यावर पण अन्याय झालाय आणि आम्ही एवढ्या वर्षापासून इथे कसतो, त्याच्यामुळे आम्हाला पण त्याच्यातला काय जमिनीचा हिस्सा आम्हाला मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या मुलांवर जो अन्याय झालाय त्याचा त्यांना लाभ मिळाला पाहिजे.
ओके, मग त्या बाबतीत तुम्ही त्यांची फसवणूक करणार नाही?
नाही नाही, त्यांच्याबद्दल मी त्यांची एक रुपयाची पण फसवणूक करणार नाही. जेव्हा आम्हाला भेटेल त्याच्यातला त्यांना निम्मा आम्ही देणारच आहे.
बघा, इथे कायदेशीर प्रश्न जो आहे ना, नासधूसचा हा म्हणजे विषय हा पोलिसांचा राहिला, परंतु संपूर्ण जागेच्या विषयीचा जो ताब्याचा कब्जाचा विषय सगळा हा न्यायाचा विषय म्हणजे काय कोर्ट कचेरीचा विषय आहे आणि त्या संदर्भात त्यांनी योग्य ती पावलं उचलली पाहिजेत. इथे जर यांना हक्क मिळाला नाही, जरी नाव नसला तरी म्हणजे जो जरी जरी त्यांचं कुठेही नाव दिसत नसलं तरी देखील ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे की वडिलांनी ती विकत घेतलेली नाही की त्याच्यामुळे त्यांचा संपूर्ण अधिकार आहे.
वडोली वडोली पर्जित प्रॉपर्टी असल्या कारणाने त्यांचा तिथे अधिकार आहे का, याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. शिवाय यांचं जे सगळं म्हणणं आहे की बाबा आम्ही आमच्याच ताबे कब्जात आहेत आणि त्यांचे वारस जर आमच्या सोबत आहेत तर ही जागा म्हणजे या जागेचा मोबदला किंवा ताबे कब्जा आमच्याकडे म्हणजे मोबदला तर मिळालाच पाहिजे. शिवाय या बाबतीत आम्ही कायदेशीर देखील लढाई करणार आहोत. तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता, डायघर गोठेघर. धन्यवाद.